नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आपल्या घराच्या अंगणात असलेले झाड तोडायचे असेल किंवा फांद्या तोडायच्या असतील तरी परवानगी ही घ्यावी लागते असा नियम आहे. मात्र या नियमाची अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. तुमचे घर महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळ, ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत असेल तर त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडून झाड तोडण्याची परवानगी ही घ्यावी लागते. परवानगी न घेता वृक्षतोड केल्यास नियमानुसार गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासन त्याबाबत कारवाई करू शकते. कोणत्या कारणासाठी वृक्षतोड परवानगी घेता येते? तर मित्रांनो, वृक्षतोड करण्याकरिता सक्षम कारण हे असावे लागते, जसे बांधकामात अडथळा येणे, तसेच झाड पडायला येऊन दुर्घटना घडण्याची शक्यता असणे. मित्रांनो, विविध सरकारी प्रकल्प सुरू असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होताना आपल्याला पाहायला मिळते, जसे रस्त्याची कामे, शासकीय इमारतीचे बांधकाम. अशा वेळी संबंधित काम करणाऱ्या यंत्रणेला सुद्धा वृक्षतोड करण्याची परवानगी ही घ्यावीच लागते. तर मित्रांनो, आता वृक्षतोड परवानगी ही कशी घ्यायची? तर मित्रांनो, तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत तुम्हाला वृक्षतोड करण्याबाबत अर्ज करावा लागतो. अर्जात वृक्षतोड कोणत्या कारणाकरिता करायची आहे याचे सबळ कारण सुद्धा तुम्हाला द्यावे लागते. त्यानंतर अर्जात नमूद कारणाची गंभीरता लक्षात घेऊन संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेकडून वृक्षतोडीची परवानगी दिली जाते अथवा फेटाळल्या जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करत असेल इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.